नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं बॅक साईडला हाय हुकची पट्टी करायची आहे आणि बॅक साईडला पॅटर्न कसे जोडायचे आहेत ते बघायचं आहे. त्याच्यासाठी मी आता पॅटर्नची पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. सर्व बाजूंनी एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेतलेला आहे आणि आपल्याला हुकासाठी हाय हुकासाठी पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला हाय हुकाच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. बॅक साईडचा गळा आम्ही आतून शिलाई मारून घेतलेली आहे. बॅक आधी गळ्याची शिलाई मारून घेतलेली आहे. नंतर हाय हुक जोडून आपल्याला हाय हुकच्या पट्ट्या जोडून खालच्या साईडला आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पट्ट्या जोडून मी नंतर खालच्या साईडला एक्स्ट्राच्या पट्ट्या जोडून घेत आहे आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. मी दोघंही बाजूंना आधी शिलाई मारून घेतलेली आहे, एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेतलेला आहे आणि नंतर हाय हुकच्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी खालच्या साईडला या पट्ट्या जोडून घेत आहे. मागच्या साईडला हाय हुकच्या पट्ट्या जोडायची अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने दोघंही बाजूंच्या खालच्या साईडला मी पट्ट्या जोडून घेतल्या. दोघंही बाजू सारख्या चेक करून घ्यायच्या. Thank you.